नमस्कार सर्वांना, RG ACADEMY मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत महा टीईटीचे जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि ती जी प्रोसेस आहे ती दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत उपलब्ध राहणार आहे. तर तेवीस तारखेला सर्वांची एक्झाम आहे, त्या अगोदर तुम्ही तुमचं जे प्रवेशपत्र आहे ते कशा प्रकारे डाउनलोड करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि याचं जे परिपत्रक आहे ते महाटेटने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदने जे आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. तर तुम्ही कशा प्रकारे तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता ते आपण पाहूया. तर त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला गुगल ओपन करायचं आणि गुगल ओपन केल्यानंतर Maha TET टाकून सर्च करायचं आहे आणि इथे एक नंबरला हे वेबसाईट दिसत आहे. तर ही वेबसाईट जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्ही त्यावरती डायरेक्टली क्लिक करून असं होम पेज तुमच्यासमोर जे आहे ते ओपन होणार आहे. होम स्क्रीन ओपन झाल्यानंतर इथे पाहू शकता तुम्हाला जे आहे तुमचा युजर I D आणि पासवर्ड जे आहे ते माहिती पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही उमेदवाराचे लॉग इन या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा युजर नेम पासवर्ड इथं टाईप करून घ्यायचा आहे आणि इथे कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. युजर नेम पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं होम पेज ओपन होणार आहे. तर इथे पाहू शकता इथे ऑप्शन आलेला आहे प्रवेशपत्र डाउनलोड करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमचे जे आहेत दोन ॲडमिट कार्ड असतील. कोणी जर दोन पेपरसाठी जर ॲप्लिकेशन केलेलं असेल तर त्याचे दोन ॲप्लिके इथं ॲडमिट कार्ड दिसतील, प्रवेशपत्र दिसतील आणि एकच केलेलं असेल तर त्याचं एकच प्रवेशपत्र इथं दिसणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला जे आहे दोन्ही प्रवेशपत्र जे आहेत ते डाउनलोड करायचे आहेत. ॲडमिट कार्ड पेपर वन यावरती क्लिक केलं तुम्ही की तुमचं जे पेपर एकचं जे आहे ते तुम्हाला इथे तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड झालेलं दिसेल आणि प्रवेशपत्र जे आहे पेपर दोनचं जे आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. ॲडमिट कार्ड पेपर सेकंडवरती क्लिक केलं तर ते सुद्धा डाउनलोड होऊन जाणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ बनवल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये.